नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra channel मध्ये आपले स्वागत आहे. करण्यासाठी
दोन हजार पंचवीस दर्गाशिरीफ येथे दरवर्षीप्रमाणे प्रीमियम लीगचे क्रिकेट सामन्याचे अयोजन संपन्न. जालना घनसावंगी अंबड तालुक्यातील दर्गाशिरीफ येथे दरवर्षीप्रमाणे क्रिकेट सामन्याचे आयोजन डी पी एल दर्गाशिरीफ प्रिमियर लीगच्या वतीने यावर्षी डी पी एलमध्ये अंबड घनसावंगी येथील आठ टीमच्या खेळाडूंनी यामध्ये भाग घेतला असून जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर नंदकिशोर पिंगळे यांनी या स्पर्धेत एकावन्न हजार रुपयाचे बक्षीस ठेवले. दुसरे बक्षीस सय्यद जाफेर, ग्रामपंचायत सद सदस्य यांनी पंचवीस हजार रुपये ठेवले असून यावेळी अंतिम सामना दरबार फायटर संघ व अल कुरेशी संघामध्ये झाला असून या सामन्यात दरबार फायटर संघाने बाजी मारली. या स्पर्धामध्ये प्रथम पारितोषिक एकावन्न हजार रुपये मिळविले व दुसरे बाधिक संघाने पंचवीस हजार रुपये मिळविला. सन्मानाने पारितोषिक घेतले. यासाठी आयोजक सय्यद star D P L कम कमिटी दर्गाशिरीफ यांनी चांगला प्रतिसाद दिला, अशी माहिती SB NEWS MAHARASHTRA चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना सय्यद बनीमिया यांनी दिली आहे. SB NEWS MAHARASHTRA चॅनलसाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब राजे जाधव, जालना.
चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.